पंढरपूरला जाऊन आल्यानंतर काय रात्री जास्त शूट केलं नाही, तर मग दुसऱ्या दिवशी सकाळी गुड मॉर्निंग झाल्यानंतर बघा आम्ही ह्याची भाजी, आंबाड्याची भाजी तोडत होती सुनीताताई. मग मी एक मस्त गाणं म्हणून दाखवलं, कारण सगळे हसत होते. रात्री कशी झोपली होती, तब्येत खराब न झालती म्हणून. मग नंतर आम्ही गेलो कांद्याची पात कुठं काय काय आणायला. मग नंतर आमच्या बॅगे भरल्या, आईने आमच्या काय शेवाळ्या वगैरे पॅक करत होती. तर बघा आमच्या सगळ्यांच्या एवढ्या बॅगे भरून झाल्या, सगळ्यांच्या आवरावर झाली. मग आम्ही निघालो आता परतीच्या प्रवासातला, म्हणजेच पुण्याला. आम्ही आमच्या आमच्या घरी निघालो होतो प्रत्येकजण. आता सगळ्याजण इथं मस्त एकत्रित राहिलो. आता इकडं पुण्याला आल्या म्हणजे प्रत्येकजण आपल्या आपल्या घरी जाणार. तर बघा एवढ्या मोठ्या बॅगे घेऊन आम्ही आता निघालो. तर आम्ही आता रस्त्याला जाऊन थांबणार आहे गाडीची वाट बघत, कारण इकडं गाडी येणं म्हणजे खूप मोठा टास्क आहे. तर आम्हाला असं वाटत होतं आता गाडी येते की नाही, येते की नाही. तर खूप अर्धा एक तास तर आम्ही इथं थांबलो. नंतर गाडी आली. मग आम्ही आलो कुर्डवाडी स्टेशनला आणि पोचलो पुण्याला. चला भेटूया, बाय.